जिथं न्यायदेवता न्यायनिवाडा करते, त्याच न्यायमंदिराबाहेर एका महिलेवर दोन राक्षसांनी सामूहिक बलात्कार केलाय. वाढदिवसाचं कारण देऊन तिला गाडीत बसवलं, केकमध्ये गुंगीचं औषध देऊन तिला बेशुद्ध केलं आणि नंतर आळीपाळीनं तिच्यावर कोर्टच्या पार्किंगमध्येच सामूहिक बलात्कार केला. ठाण्यातल्या डेट ट्रॅप रेपने अख्खा महाराष्ट्र हादरवलाय. केकच्या एका तुकड्यानं एका महिलेचं आयुष्य उद्ध्वस्त केलंय. या राक्षसांनी तिला कसं जाळ्यात ओढलं? या राक्षसांनी अत्याचारासाठी कोर्टची पार्किंगच का निवडली? हा सगळा प्रकार कसा समोर आला? याचाच सविस्तर आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. डोंबिवलीत राहणारी एक सर्वसामान्य महिला आपलं घर चालावं म्हणून ती महिला एका मसाज सेंटरमध्ये काम करते. त्याच मसाज सेंटरमध्ये येणाऱ्या hiralal kedar आणि ravi pawar या दोन राक्षसांची वाईट नजर तिच्यावर पडते. त्यातूनच हे राक्षस डेट ट्रॅप रेपची प्लॅनिंग करतात. डेट ट्रॅप रेप म्हणजे काय? डेटच्या नावाखाली मैत्रीच्या बहाण्यानं किंवा खोटा विश्वास निर्माण करून जबरदस्तीनं किंवा संमतीशिवाय लैंगिक अत्याचार करण्याची ही एक पद्धत आहे. हीच पद्धत हे राक्षस वापरतात आणि त्या महिलेला कसं फसवतात तुम्हीच ऐका.
ती महिला तिच्या नोकरीच्या ठिकाणी असताना तिला यातील एक आरोपी जो फरारी आरोपी आहे त्यांनी माझा वाढदिवस आहे असं सांगून तिला त्या ठिकाणी केक कापण्यासाठी खाली निमंत्रण दिलं गाडीमध्ये आणि ती ज्यावेळेस केक कापायला बरोबर बसली त्यावेळेस केकचा बाईट स्वतः न खाता तिच्या तोंडामध्ये खाऊ घातला आणि मग काही क्षणामध्येच तिला गुंगी आणि चक्कर आल्यासारखं झालं. मग डोंबिवली या ठिकाणावरनं तिला ठाणे फॅमिली कोर्टचं जे पार्किंगचं आवार आहे त्या तिथं गाडी आणली गेली होती तिने तक्रारीत दिलेल्या माहितीप्रमाणे आणि त्या ठिकाणी तिच्यावर दोन्ही आरोपींनी आळीपाळीने तिच्यावर अत्याचार, शारीरिक अत्याचार केल्याची तिने आपल्याकडे हकीकत दिली.
केकमध्ये गुंगीचं औषध देऊन त्या राक्षसांनी आधी तिला फसवलं, नंतर ती बेशुद्ध झाल्यावर तिचे लचके तोडले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा प्रकार 25 ऑगस्ट 2024 रोजी घडला आहे. पण अत्याचारानं जेव्हा सीमा ओलांडली तेव्हा या पीडितेला पोलिसांकडे दाद मागावीच लागली.
25 ऑगस्ट रोजी घडलेली घटना आहे. त्यावेळेस घडलेल्या घटनेनंतर ती शॉकमध्ये गेली होती. समाजाची भीती, कुटुंबाची भीती आणि याच्यापोटी ती अद्यापपर्यंत आपल्यापर्यंत तक्रार दाखल करायला आली नव्हती. पण यातील जो फरारी आरोपी आहे त्याच्याकडनं तिला पुन्हा हॅरेसमेंट सुरू झाल्याबाबतची तिच्याकडं माहिती, म्हणजे तिने दिलेल्या माहितीप्रमाणे अत्याचार सुरू झाल्यानंतर मग सरतेशेवटी न राहून तिला पोलीस स्टेशनपर्यंत यावं लागलं आणि झालेल्या घटनेबाबत आपल्याला म्हणजे माहिती द्यावी लागली.
सध्या या दोन्ही नराधमांपैकी हिरालाल केदारला अटक झाली आहे. दुसऱ्या रवी पवारच्या पोलीस लवकरच मुसक्या आवळतीलच. पण या निमित्तानं डेट ट्रॅप रेप चांगला चर्चेत आलाय. 1.5 वर्ष त्या पीडितेनं सगळं सहन केलं. 1.5 वर्ष हे आरोपी मोकाट होते. या निमित्तानं न्यायालयासारख्या सुरक्षित स्थळी हा प्रकार घडतो तरी कसा? रवी आणि हिरालालकडे गुंगीचं औषध येतं तरी कसं? असेही प्रश्न विचारले जात आहेत. पोलीस या प्रकरणाचा शोध घेतीलच. तुर्तास तुम्हाला याबाबत काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा.